हरिओम. आज चैत्र शुद्ध प्रतिपदा पाडवा, गुढीपाडवा. आजपासून आपण श्री विष्णू सहस्त्रनाम ह्याच्यामध्ये जे एकशे सात श्लोक दिलेले आहेत, ते एकशे सात श्लोकामध्ये एक हजार विष्णूची नावं सांगितलेली आहेत. तर त्या नामाचं महत्त्व, त्याच्यावरती त्याचे विवरण आपण आजपासून करूया. प्रत्येक श्लोकामध्ये साधारणपणे जेवढे काही नाम आहेत, तर रोज मी एक श्लोकाचं नामविवरण करेन आणि ते तुम तुमच्यापर्यंत जाईल. तर विष्णू सहस्त्रनामाची सुरुवात जरी चौदा पासून केलेली आहे, श्लोक चौदा ते एकशे वीस असे एकशे सात श्लोकांचे मिळून एक हजार नावाचं हे विष्णू सहस्त्रनाम आहे. त्यापैकी आज आपण पहिला श्लोक म्हणजे याची सुरुवात चौदा या अंकापासून होते, तर आपण त्याच्या तो श्लोक आणि त्याच्यावरची नाम याच्यावरती आपण विवरण करूया. ओम विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभव्यवत् प्रभु भूतकृत भूतभावो भूतात्मा भूतभावना. हरिओम. विष्णू सहस्रनामातले पहिले नाव विश्वम. चैत्र शुद्ध एक गुढीपाडवा. विश्वम सर्व विश्वाचे कारणरूप, संसार, जग, दुनिया. यथा सतः पुरुषात केशलोमानी तथाक्षरात संभवती विश्वम. जिवंत पुरुषाच्या अंगावर केस व नखे उगवतात, त्याप्रमाणे सतरूप अक्षर ब्रह्मापासून विश्व निर्माण होते. आकारो नयते विश्व उपकाराश्चापि तेजसम. मांडुक्य आगम अकरा तेवीस. आकारः विश्वम नयते, अकार ध्यान करत्याला विश्वाप्रत विश्वा व्यक्तिमत्वाप्रत नेतो, असं हे विश्वम. दुसरं नाव आहे विष्णू. विष्णू म्हणजे विशेषत्व, विशाल अणु, जो सहजतेने दिसत नाही, जो विशेष ज्ञानाने चक्षुने जाणला जातो. म्हणूनच जो सामान्यांसाठी सृष्टीरूपाने व ज्ञानी भक्तासाठी अणुरूपाने व ज्ञानी आत्मसाक्षात्कारासाठी जाणला जातो. माऊली ज्ञानेश्वरीत म्हणतात, का बीजची झाले तरू, का भांगारिले अलंकारू, तैसा मी एकाचा विस्तारू ते हे जगची. असा हा श्री विष्णू दुसरे नावाने संपन्न आहे. तिसरं नाव आहे वषटकार. वषटकार ज्याच्या उद्देशाने यज्ञात वषटक्रिया केली जाते असा यज्ञ स्वरूप. ज्या वषटकारांनी मंत्ररूपाने देवतांना प्रसन्न केले जाते तोच वषटकार. सर्व चेतन अचेतनेला स्वेच्छेने वशीभूत करून चालवतात, म्हणून भगवंतांना वषटकार म्हटले आहे. त्वम स्वाहा त्वम स्वधा त्वमी वषटकार स्वरात्मिका. सप्तशती तंत्रोक्त रात्री सुक्तम. ऋग्वेद पुरुषद्वारे निर्मित पौरुषेय. वैदिक अपौरुषेय सहा गुणांनी समृद्ध भगवान.
प्रलयकाली सर्व प्राण्यांची बीजे मनु प्रजापतीने मत्स्याच्या साह्याने नावेत बसून उत्तरगिरीचे बाजूला नेली व स्वतः यज्ञापासून उत्पन्न केलेल्या मानवी इळादेवीबरोबर लग्न करून यज्ञ देवते संतुष्ट करून प्रजोत्पादन केले, म्हणून सांप्रत मनुष्यास मानव अशी संज्ञा प्राप्त झाली, असे श्री विष्णू वषटकार आहेत. चौथे नाव आहे भूत भव्यवत प्रभू. भूत वर्तमान भविष्य यांचा स्वामी. भूत भावन भूतेश देव देव जगत देवदेश जगतपते. गीता दहा पंधरा. संपूर्ण प्राण्यांना संकल्प मात्राने उत्पन्न करणारे म्हणून भूतभावन. संपूर्ण प्राण्यांचे आणि देवतांचे मालक असणारे आपण भूतेश प्रभू आहात. जड चेतन स्थावर जंगम संपूर्ण जगताचे पालन पोषण करणारे प्रभू क्रमशः गणेश, सूर्य, शिव, शक्ती आणि विष्णू या ईश्वर कोटीच्या पाच देवता मुळात आपणच आहात. परम नियंत्रित विष्णू भूत भव्य प्रभू. पाचवे नाव आहे भूतकृत. भूतमात्रास उत्पन्न करणारा इच्छा मात्र प्रभू. इच्छा मात्रम प्रभो सृष्टी सृष्टो विनिश्चिता विनिश्चिताः. मांडुक्य प्रकरण एक आठ. सृष्टी ही केवळ परमेश्वराच्या इच्छेने निर्माण झाली. चौदा भुवने त्यातील उच्च नीच चेतन सृष्टी त्यात सामावलेली आहे. अहम सर्वस्य प्रभो मत्त सर्व प्रवर्तते. गीता दहा आठ. मी सर्व प्राकृत आणि आध्यात्मिक जगताचा उत्पत्ती करता आहे. सर्व काही माझ्यापासूनच उद्भवते. नारायणात ब्रह्मा जायते, नारायणात प्रजापती प्रजायते, नारायणात इंद्रो जायते. नारायणापासूनच ब्रह्मदेव, प्रजापती, इंद्र, आठ वसू, अकरा रुद्र, बारा आदित्य यांचा जन्म झाला. विष्णूस भूतकृत आहेत. सहावे नाव आहे भूतभृत. भूतमात्रांचे पालन पोषण करणारे. चराचर सृष्टी निर्मिती परमात्म्याच्या स्पंदनातून, संकल्पातून झाली, तर त्यांचे पालन पोषण करण्याची जबाबदारी ही त्यांच्यावरच असते. इच्छान भोगा हि वो देवा दास्यन्ते यज्ञ भाविताः. गीता तीन बारा. भगवंताच्या वतीने जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा करणारे त्यांचे प्रतिनिधी म्हणून देवतांना अधिकृत करण्यात आले आहे. म्हणून देवतांच्या संतुष्टीसाठी यज्ञ केले पाहिजेत. जीवनावश्यक वस्तूंची निर्मिती पंचमहाभूतांपासून होते. त्यापासून हवा, उजेड, प्रकाश, वनस्पती, अन्नधान्य उपलब्ध होते. फळफळावळ, भाजीपाला, मांसभक्षकांसाठी जनावरांचे मांस, सर्व खनिज धातू हे सर्व भगवंतांकडून निर्माण होतात. जीवनम सर्व भूतेषु तपश्चास्मि तपस्विषु बीजम माम सर्व भूतानाम भूतभृत न च भूतस्थ. चराचर पशु पक्षी वृक्ष वेली चौऱ्याऐंशी लक्ष योनी लक्ष योनींचे भरण पोषण भूतभृत करतात.
सातवे नाव आहे भाव. प्रपंच रूपाने उत्पन्न होणारा, मनात उत्पन्न होणारा विचार, अभिप्राय, दर, दाम, किंमत, मनातील विचार प्रकट करणारी शारीरिक क्रिया, मुद्रा, भावार्थ. असे हो जया अंतरी भाव जैसा, वसे हो तया अंतरी देव तैसा. पस्तीस मनाचे श्लोक. भावबळे आकळे येरवी नाकळे, करतळी अवळे तैसा हरी. हरिपाठ बारा. असा हा भाव श्री विष्णू आहे. आठवे नाव आहे भूतात्मा. भूतमात्रांचा आत्मा, सर्वांतर्यामी परमात्मा विष्णू, जीवात्मा परब्रह्म परमेश्वर. शरीर शिव ब्रह्म सर्व जीवात्म्यांच्या शरीरात परमात्मा रूपाने वास करणारा. बहिरंतस्य भूतानामचरम चरमेव च. गीता तेरा पंधरा. असक्तम सर्वभूतचैव निर्गुणम गुणभोक्तृच. गीता तेरा चौदा. तो सर्व जीवांचा पालन करता असून अनासक्त आहे. तो प्राकृतिक गुणांच्या पलीकडे आणि त्याचबरोबर सर्व प्राकृतिक गुणांचा स्वामी आहे, असा भूतात्मा विष्णू. तर अशा प्रकारे नऊ नववं नाव आहे त्याचं भूतभावनम. प्राणीमात्रांची उत्पत्ती व वृद्धी करणारा. भवंती भावा भूतानां मत्ते एव पृथक विधाः. गीता दहा पंधरा. जीवाचे चांगले वाईट विविध गुणधर्म भगवंतानीच निर्माण केले आहेत. या सर्व भावांच्या मुळाशी मीच आहे. संसारात ज्या काही घटना, क्रिया चांगल्या वाईट ते सर्व भगवंताचे रूप आहे. श्रीरामांच्या लीलेमध्ये बालकांड, अयोध्याकांड, अरण्यकांड, लंकाकांड आहे. पुरीत राहिले म्हणून अयोध्यापुरीत भगवंताचे प्राकट्य आहे. स्वयमेवात्मनामात्मन वेत्थम त्वं पुरुषोत्तम भूत भावन भूतेश देवदेव जगतपते. गीता दहा पंधरा. राजा राणी प्रजेचे वात्सल्य भाव आहे. भक्त, ऋषी, राक्षस, तापसी, विद्वान सर्वांच्या भेटी आहेत. त्यानुसार आचरण या सर्व लीला आहेत. ही भगवंताची अनेक रूपे आहेत. जे जे भेटे भूत ते ते जाणीचे भगवंत, असा भूतभवन विष्णू. प्रथम श्लोक श्लोक आहे तो आज आपण इथे पूर्ण केलेला आहे. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत तत्सत. श्री कृष्णार्पणमस्तु.